नमस्कार मित्रांनो, गोष्टीवालेच्या एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे. आजची गोष्ट आहे रस्ता आणि रात्रीची. रात्रीच्या वेळेला रस्त्यांवरून तू बेफामपणे फिरणं हे आजकालच्या शहरी मुलांमध्ये नाईट आउटच्या नावाने एक चांगलं प्रचलन झालेलं आहे. पण हेच नाईट आउट जेव्हा गावाकडे जातात तेव्हा रस्त्याचं भयान आणि भकासपण त्यांना जाणवायला लागतं. गोष्ट आहे प्रफुल आणि रजतची, ज्यांना रस्त्याच्या याच भयानपणाने एक विचित्र अनुभव आणून दिला. तर गोष्ट सुरू होते दोन हजार अकरामध्ये. प्रफुल वर्धामध्ये वैद्यकीचं शिक्षण घेत होता आणि रजत तिथेच तहसीलमध्ये सहाय्यक म्हणून काम करत होता. एकाच गावाचे असल्यामुळे दोघांची चांगलीच मैत्री जमली होती. मूवीजला जाणं, कधी कधी नागपूरला जाऊन मॉलमध्ये फिरणं, या सगळ्या गोष्टी ते सोबत करत होते आणि त्यांना एकामेकाची साथ चांगली वाटायची. प्रफुल आणि रजत बरेचदा आपल्या गावाकडे जात होते आणि मोस्टली ते जाताना बाईकनेच जात होते. कधी प्रफुल गाडी चालवायचा आणि रजत मागे बसायचा आणि परत कधी रजत ड्रायव्हरची जागा घ्यायचा. अशा पद्धतीने यांचा प्रवास चालू होता. एक दिवस गांधी जयंतीच्या वेळेला त्याच्या एका मित्राने गावामध्ये एक छोटीशी पार्टी द्यायचं ठरवलं. प्रफुल आणि रजत दोघांनाही हे मित्र कॉमन होते, त्याच्यामुळे दोघांनाही वाटलं की आपण गावात जाऊन या पार्टीमध्ये सहभागी व्हावं. एक ऑक्टोबरला संध्याकाळी दोघं जण गावाकडे निघाले. संध्याकाळी सात वाजता निघालेले मित्र लीलया साडेआठपर्यंत गावामध्ये येऊन ठेपले. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्टी सुरू झाली. सगळ्या मित्रांमध्ये खाणं पिणं आणि अशी मौज मजा चालू होती. जुन्या गप्पा रंगात आल्या, बऱ्याचशा जुन्या आठवणी निघाल्या आणि त्याच्यामुळे सगळ्या मित्रांना वेळ कसा गेला हे कळलंच नाही. जेव्हा प्रफुल्लने परतीचा विचार केला तेव्हा त्याने घड्याळ बघितला आणि बघितलं की वेळ साडेआठची झालेली आहे. प्रफुल्ल म्हणाला की आता मला निघावं लागेल आणि रजत म्हणाला की चल आपण जाऊ शकतो, असा काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला फक्त रस्त्यात मला थोडंसं एक काम आहे ते करून निघावं लागेल. असं म्हणत प्रफुल्ल आणि रजत दोघं जण आपल्या सगळ्या मित्रांचा निरोप घेत घराकडे निघाले. रस्त्यात जात असताना रजतला त्याच्या एका मित्राकडे काही सामान द्यायचे होते. मित्राकडे यावेळी पोचल्यानंतर त्याच्या वडिलांनी जेवणाचा आग्रह केला.
आणि जीवाचा मित्र असल्यामुळे त्याच्या वडिलांच्या आग्रहाला दोघं नाही म्हणू शकले नाही. दोघांनी तेथे जेवण केलं आणि मग ठरवलं की आता आपण पटकन निघूया, जेणेकरून साडेदहा अकराच्या आत आपल्याला गावाकडे पोचता येईल. पण यावेळी रजतच्या मित्राच्या वडिलांनी त्या दोघांना थांबवले. ते म्हणाले की रात्रीच्या वेळेला सेवाग्राम ते वर्धा या रस्त्यावर जाऊ नये, कारण की लोकांना तिथे फार वाईट अनुभव आणि फार विचित्र प्रकार जाणवले आहेत. रजत आणि प्रफुल्लचा तसं या गोष्टींवर विश्वास नव्हता. त्यांना असे वाटले की ही जुनी माणसं आहे, यांचे असे विश्वास असतात, तर मग आपण त्यांच्या याला मान देऊन फक्त हे म्हणू शकतो की काका आम्ही सेफ जाऊ, व्यवस्थित जाऊ, पण आम्हाला आज जाणं गरजेचं आहे. आणि तसं होतं देखील. प्रफुल्लला दुसऱ्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता कॉलेजला रिपोर्ट करणं गरजेचं होतं आणि रजतला देखील त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचणं गरजेचं होतं. त्यामुळे जर रात्री निघून वेळेत पोहोचले तर तिथे गेल्यानंतर त्यांना जरा वेळ आराम करून त्यांना दुसऱ्या दिवशी आपलं रुटीन फॉलो करता येणार होतं. अशा वेळेस त्याच्या बाबांनी त्यांना सांगितले की रस्त्याने जात असाल तर बाबांनो थांबू नका, काहीही दिसले तरी थांबू नका. असं ऐकल्यानंतर रजत आणि प्रफुल्लला वाटलं की हे काका आहेत, त्यांना असं वाटत असेल की बा या पोरांचं काही वाईट नको व्हायला, म्हणून ते सांगतात आहे. आणि चांगल्या मनाने त्यांनी सजेशन घेऊन घेतलं. गाडी पुढे निघाली. हळूहळू करत करत रजत आणि प्रफुल्ल आपल्या रस्त्याने चालत होते. सेवाग्राम आणि वर्ध्याचा रस्ता त्यांना दिसायला लागला होता. रस्ता तसा वळणाचा होता आणि रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडी होती. आता या दाट झाडीमधनं कधीकधी हिंस्र श्वापदं बाहेर येत होती, त्यामुळे त्यांना तसा धोका माहिती होता आणि त्यासाठी प्रफुल्लने आपल्या गाडीचा वेग पन्नास साठपर्यंत ठेवला होता की काहीही झाले तरी त्यांच्या वेगामुळे किंवा त्यांच्या गाडीच्या आवाजामुळे ही श्वापदं त्यांच्यावर हल्ला करणार नाहीत. एवढा अश्युरन्स असताना दोघं जण आपल्या रस्त्याने चालले होते. रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या झाडांच्या अंधारात अधेमध्ये एखादी गाडी येऊन त्या शांततेला भंग करत होती. पण या गाडीमुळेच त्या दोघांना काही का असेना थोडंसं हायसं वाटत होतं. बाबांनी सांगितलेल्या गोष्टीमुळे किंवा त्यांनी ऐकलेल्या आख्यायिकांमुळे कदाचित त्यांच्या मनात थोडीशी भीती निर्माण झाली होती. प्रफुल्लची गाडी सतत पन्नास साठच्या वेगाने चालली होती, पण अचानक मध्येच प्रफुल्लने त्याच्या गाडीचा वेग वाढवणं सुरू केलं. त्याची गाडी जी होती ती नव्वद शंभर ऐंशी नव्वद शंभर या रेंजमध्ये चालायला लागली. त्याच्या मागे बसलेला रजत तो देखील जीव मुठीत धरून गाडीवर बसला होता. दोघेही जण त्या स्पीडने चालले होते. त्यांची गती जी होती ती थांबायचं नाव घेत नव्हती. वळणावरून देखील प्रफुल्ल गाडी स्लो करायच्या मागे लागला नव्हता. कशातरीपासून धूम ठोकत निघाल्यासारखं त्यांची गाडी चाललेली होती.
रस्त्यात जाता जाता त्यांना सेवाग्रामचं बोर्ड दिसलं आणि त्याच्यापुढे एक ढाबा होता. त्या ढाबाच्या तिथे त्यांनी गाडी थांबवली. गाडी थांबवून रजत सगळ्यात पहिले मागून उतरला. त्याचे हात थरथर कापत होते. प्रफुल्ल देखील कसाबसा गाडी लावून त्यांनी गाडीची चावी काढली आणि ढाब्याच्या वर ठेवलेल्या एका खाटीवर जाऊन बसला. रजत पण त्याच्यासमोर येऊन बसला. ढाब्याचा वेटर आला. त्याने म्हटले की साहेब, तुम्ही का ऑर्डर करणार? ते म्हणाले की मला फक्त पाणी द्या, मला थोडंसं पाणी द्या आणि काहीतरी त्याच्यासोबत खायला काहीतरी द्या. असं म्हणत असताना त्या ढाब्याच्या मालकाला काहीतरी जाणवलं, पण तो काही बोलला नाही. कदाचित तिथल्या घटना त्याला माहिती होत्या. रजतने हळूच प्रफुलच्या हातावर हात ठेवला आणि मग त्याने विचारले, प्रफुल, गाडीचा स्पीड का वाढवला होतास? प्रफुल म्हणाला, तुला माहीत नाही का? तू बघितलं नाहीस का? प्रफुलने नंतर जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा त्या दोघांना जे दिसलं ते भयानक कल्पनांच्या पलीकडे होतं. प्रफुलची गाडी जेव्हा पन्नासच्या स्पीडने पळत होती तेव्हा त्याला दूर जंगलातनं काहीतरी येण्याचा भास झाला. ते जे काही येत होतं त्याची गती फार जास्त होती. अतिशय अमानवी प्रकारे ती गोष्ट धावत होती. हळूहळू करता करता ती रस्त्याने त्यांच्या समांतर धावायला लागली. प्रफुल्लनी जे वर्णन केलं त्याच्यानुसार त्यांच्या बाजूला धावणारी जी आकृती होती ती एका स्त्रीची होती. तिचे डोळे लालबुंद होते. तिचा जो चेहरा होता तो या अंधारात असलेल्या छोट्याशा प्रकाशामुळे स्पष्ट दिसत नव्हता. पण तिचे जे केस होते ते त्यांच्या गाडीच्या विरुद्ध दिशेने उडत होते. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे ती स्त्री सरळ धावण्याच्या ऐवजी उलट्या पावलांनी धावत होती. म्हणजे जसे धावताना आपण समोर धावतो तसे नाही बरे, ती मागे धावत होती. आणि मागे धावत असताना ती पन्नास ते साठच्या गतीने त्यांच्या सोबत सोबत चालली होती. प्रफुल्लने जेव्हा ते पहिल्यांदा बघितलं तेव्हा त्यांनी गाडीची स्पीड वाढवली, पण प्रत्येक ठिकाणी ती स्त्री त्याच गतीने त्यांच्या मागे फिरत होती. याच्यामुळे त्यांची पंढरी फार घाबरलेली होती आणि त्यांनी गती वाढवून त्याच गतीने ते सरळ चालले होते. त्यांना असे वाटत होते की कदाचित या स्त्रीपासून त्यांना सुटका मिळणार नाही, पण बाबांनी दिलेल्या एका सल्ल्यामुळे कदाचित त्यांचा जीव वाचला. एवढं भयानक दृश्य पाहून देखील ते दोघे थांबले नाहीत. त्यांनी त्या गोष्टीला काहीच प्रतिसाद दिला नाही आणि त्याच्यामुळेच कदाचित त्यांचा जीव वाचला. असे होत असताना रस्त्यांवर असेच फार भयानक अनुभव येतात आणि आम्ही गोष्टीवाले आपल्यापर्यंत हे सगळे अनुभव आणण्याचा प्रयत्न करतो.
तर आपल्याला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर आपल्याला ही गोष्ट आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. गोष्टीवाले हे चॅनल आपल्याकडे अनेक प्रकारच्या प्रेमकथा, रहस्यकथा, गूढकथा आणत राहतं. जर आपल्याला अशाच गोष्टींद्वारे आपली करमणूक करून घ्यायची असेल तर गोष्टीवाले या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.